व्हाॅईस ऑफ मीडियाच्या तालुका अध्यक्षपदी भास्कर लांडे, पालम तालुका कार्यकारिणीची बिनविरोध निवड. पालम येथे साप्ताहिक पालम वृत्तांत कार्यालयामध्ये जिल्हाध्यक्ष गजानन देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी बैठक घेण्यात आली. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष कैलास चव्हाण, परभणी शहर उपाध्यक्ष प्रदीप कांबळे, साप्ताहिक विंगचे कार्याध्यक्ष अरुण रनखांबे, उपाध्यक्ष संग्राम खेडकर, पालम सिटीजन्सचे संपादक गौसुद्दीन शेख यांच्या उपस्थितीत व्हाॅईस ऑफ मीडिया संघटनेच्या पालम तालुकाध्यक्षपदी भास्कर लांडे तर कार्याध्यक्षपदी मारोती नाईकवाडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच सर्व कार्यकारिणीची निवड करून नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला व व्हाॅईस ऑफ मीडिया परभणी पदाधिकाऱ्यांनी थोडक्यात मार्गदर्शन केले.
जी स्थलांतरित स्वरूपाचे पत्रकार आहेत, ग्रामीण भागामधून शहरी भागात जाऊन स्थायिक झालेले आहेत, त्यांचं उत्पन्न कमी असल्यामुळं त्यांच्या निवासाची व्यवस्था नसते.
बैठकीत नवीन कार्यकारिणीची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. संघटनेच्या सरचिटणीसपदी शिवाजी शिंदे, सहसरचिटणीस गुणवंत सराफ, उपाध्यक्ष चा तांबोळी, कोषाध्यक्ष अवधूत जाधव, कार्यवाहक धोंडीराम कळंबे, प्रवक्ते अंबादास ठाकूर, संघटक भगवान करंजे, प्रसिद्धी प्रमुख बालासाहेब फुलपगार, मार्गदर्शक माधवराव गायकवाड, मोतीराम शिंदे, लक्ष्मण दुधाटे, वैजनाथ हत्तीअंबिरे तर सदस्यपदी गोविंद सोलेवाड, रुखमाजी गिनगिने, सिद्धार्थ पोले, संभाजी भुजबळ, ओमकार बहिरवाड, माधव हनवते, बळीराम येवले, कल्याण सिरस्कर, SHASHERAO SOPANE, संभाजी शिराळे, प्रल्हाद पांचाळ, गजानन जाधव, अंकुश वाघमारे यांची निवड करण्यात आली. यावेळी सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. जनतेचा बातमीदार news channel subscribe, like, share व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.